सोलापूर जिल्ह्यातील हिपळेगावची सुकन्या आरती परमेश्वर जाधव ही राज्यसेवा परीक्षेत राज्यात मुलींमध्ये पहिली आली, तर भोजप्पा तांडा कवठे येथील ऋतुजा अशोक राठोड व्ही जे एन टीमध्ये राज्यात पहिली आली आहे. त्याचप्रमाणे हगलूर येथील गोविंद साहेबराव शिंदे हे चार्टेड अकाउंट परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. याबद्दल ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेच्या वतीने सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी आमदार दिलीप माने यांनी ब्रह्मदेवदादा माने यांच्यापासून आजपर्यंत विद्यार्थ्यांना सहकार्याची भूमिका असल्याचे सांगितले. सी ए झालेले गोविंद साहेबराव शिंदे यांनी माजी आमदार दिलीपराव माने यांचे कायम सहकार्य असते हे देखील यावेळी बोलताना सांगितले. राजकारण करत असताना माजी आमदार दिलीपराव माने यांच्या सहकार्याने सोलापूर जिल्ह्यातील अनेकांनी उच्च पदे गाठले आहेत हे सी ए झालेल्या गोविंद यांच्या बोलण्यातून स्पष्ट झळकले. ग्रामीण भागातील विद्यार्थी हुशार असतात हे या तिघांच्या यशावरून स्पष्ट झाले आहे असे प्रतिपादन दिलीप माने यांनी बोलताना केले. सत्कारावेळी गुळवंची गावचे सरपंच सुनील बापू जाधव यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास नरोडेवाडीचे सरपंच उमेश भगत, साहेबराव शिंदे, चाचा चव्हाण, विशाल भोसले, कुमार जगताप, युवराज जाधव, कमलाकर भोसले, सुनील मेटे, वैशाली पवार, महेंद्र खटके, संजय जाधव, सचिन वनमाने, आकाश जाधव आदींसह कुटुंबीय व कार्यकर्ते उपस्थित होते.
इथे उपस्थितांना मला एकच सांगायचं आहे, आदरणीय पालकांची आम्हाला वेळोवेळी साथ लागली. माझ्या वडिलांनी मला कष्टातून फार शिकवले, त्याचबरोबर माझ्या काकांनी सुद्धा मला फुल सपोर्ट केला, त्यामुळे मी सी ए परीक्षा उत्तीर्ण करू शकलो. यापुढे अशी साथ राहील अशी अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवतो.
काम करणारच तुमचा आता दोघं पण तिघं पण समाजासाठीच आहोत आणि तिघांचं फील्ड आहे ना, लोकांशी कनेक्ट असलेलं आहे. त्यांचं सी ए तुमचं प्रांत म्हणजे समाजाशी संबंधित असलेले आहेत तुम्हाला. आता एक एखादा समजा मी एक्साइज ऑफिसमध्ये असेल, दारूबंदी पुरतच असतंय. आता महसूल विभाग आणि ह्यांचं ह्या ह्यांचं आमचं राठोडचं आणि आमचं सीएनचं लोकांशी संबंधित असलेले आहेत तुम्ही. आता म्हणजे डे टू डे तुम्हाला लोकांशी संपर्क साधावा लागेल. आता खूप चांगलं काम करा, यात शंका नाही. अजून ह्याच्यापेक्षा अजून काय मोठं वाच असेल आणि काय गरज पडत असेल, गरज पडत नाही, तुम्ही खूप हुशार आहात, पण गरज पडत असेल. आता आमच्या मुलांनी म्हणलं की मालकाचं वेळोवेळ सहकार्य मिळालंय, आमच्या वडिलांचं ह्यांना सहकार्य मिळालंय, त्यानंतर आमचं सहकार्य मिळालंय. युवराज आहेत, आता सुनील आहेत, सगळे आहेत. आमचं एकमेकाचं सहकार्याची भूमिका आहे. सुखाने म्हणजे पॉझिटिव्ह. आमच्या मागं दादा ब्रह्मदेव माने होते, त्यांना आमच्या मागे दिलीप माने आहेत, एवढा त्यांना सपोर्ट असतं. म्हणजे कुठलंही असलं तुमच्या आई वडिलांना परस्पर ती भावना असते. आपण असं चांगलं काम करा, निश्चित परमेश्वर तुमच्या पाठीशी आहे.